चंद्रपूर लोकसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या असभ्य वक्तव्याचा निषेध करत कारवाई करिता शहर महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने हिंगणघाटच्या उपविभागीय अधिकारी शिल्पा सोनाले यांना निवेदन आज दिनांक दहा रोजी निवेदन देण्यात आलंय यावेळी उपस्थित महिलांनी संतप्त होऊन सुधीर यांच्या विरोधात नारेबाजी केली महिला काँग्रेसच्या रागीने शेंडे यांच्या नेतृत्वात आज निवेदन देऊन निषेध करण्यात आलाय यावेळी पोलीस स्टेशन हिंगणघाट येथे सुद्धा कारवाईची मागणी करत निवेदन देण्यात आलाय मुनगंटीवार यांनी भावा बहिणीच्या पवित्र नात्याला कलंकित करत काळीमा फे वक्तृत्व केलंय या संदर्भात त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे यावेळी महिला काँग्रेसच्या पदाधिकारी व कार्यकर्त्या मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या आणि त्या सभेमध्ये मुनगट्टीवार साहेबांनी जे आक्षेपार्थ विधान केलं आहे की जे बहीण भावाच्या नात्याला काय बाब असणारी गोष्ट केली आहे तर ती एकदम घृणास्पद आहे आणि जेव्हा त्या सभेमध्ये असे बोलले की बहीण भाऊ एका जे काही आम्ही बोलू नाही शकत अशा शब्दात ते बोलले आम्हाला शरम येते पण त्यांना थोडीशी लाज वाटली नाही का तिथे हजारोच्या संख्येने महिला बसलेल्या होत्या माझ्या भगिनी बसलेल्या होत्या पण त्यांच्यासोबत असे घाणेरटे बोलताना त्याच्या तोंडातून काही विचार आला नाही का त्यांना आज आम्ही जरी ते विरोधी पक्ष नेते असाल तरी आम्ही मुनगट्टीवार मुनगट्टीवार सुधीर भाऊ मुनगट्टीवार अशा इज्जतीने त्यांना बोलत होतो पण आज त्यांना सुधीर भाऊ म्हणायचे आम्हाला थोडी विचित्र वाटते लाज येते कोणा शब्दात बोलावं या व्यक्तीला तुम्ही राजकारण करा पण एकदा घालायला इतकं पद्धतीचं राजकारण करू नका का तिथं बहीण भावाच्या नात्याला तुम्ही काळीमा फासणार आहे बहिण ना भावाचं नातं एवढं पवित्र नातं आहे तुमच्याही घरी बहीण असेल तर तुमची जीप कशी काय सांभाळू शकले नाही मला हे म्हणायचं आहे याच्यासाठी आम्ही आज एस मॅडमला निवेदन दिलं आहे आणि आम्ही मागणी केली आहे की यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि यांची उमेदवारी रद्द करा अशी आमची काँग्रेस तर्फे आणि त्यांनी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची नावं घेऊन म्हटलं आहे काँग्रेसच्या लोकांना विचारून म्हटलं आहे विधानसभा क्षेत्रामध्ये आमच्या काँग्रेसच्या ज्या उमेदवार आहेत त्या एक महिला आहे प्रतिभाताई धानोरकर आता ह्या बीजेपी वाल्यांच्या पाया, पायाच्या खालची वाळू घसरलेली आहे हे घाबरून राहिले आहे त्यांना असं वाटत आहे की आता आमचं आम्ही हारून राहिलो म्हणून हे अशा घाण्याच्या प्रकारचे उपद्रव येईल शब्द वापरू वापरू असे कृत्य करू करू हे काही साध्य होणार नाही महिला भगिनी तुम्हाला साथ देणार नाही माझी जनतेला एवढीच विनंती आहे महाराष्ट्रातल्या महिलांना देशातल्या महिलांना एवढीच विनंती आहे का जर हे बीजेपी सरकार दोन हजार चोवीस मध्ये जर आला तर हे आपल्या महिलांना महिलांना मणिपूर सारखी का लग्न धिन्न काढणार का या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला काळी मग फासणार हे मुनगट्टीवारांचं वक्तव्य आहे आणि यांनी यांचा आम्ही महिला आघाडी तर्फे निषेध करते निषेध करते